नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालकाची पातळ भाजी. आपण नेहमी घरी बनवतो त्याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतला, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चिरला तर व्यवस्थित बारीक चिरला जातो पालक. पालकाची पानं मी आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली होती आणि निथळत ठेवली होती आणि त्यानंतर चिरून घेतली आहेत. अशा पद्धतीने सर्व पालक व्यवस्थित मी चिरून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घातला आहे. त्यानंतर मी इथे मिरचीचा ठेचा बनवला होता. 4 ते 5 मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या हे सर्व मी वाटून घेतलं होतं. ते आता तेलामध्ये घातलं आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर आपण चिरून ठेवलेला जो पालक आहे तो घालायचा. त्यानंतर 1 टेबलस्पून साधारण हरभऱ्याची डाळ भिजवली होती, 4 ते 5 तास किंवा 2 ताससुद्धा चालतं भिजवली तर ती इथे घातली आहे भिजवलेली डाळ. त्यानंतर 1 टेबलस्पून भिजवलेले शेंगदाणे घातले. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा टीस्पून. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मित्रांनो, ही भाजी खूपच छान लागते चवीला. भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भातासोबत पण खूप छान लागते. आता ही झाकण ठेवून आपण थोडी शिजू देऊया. बघा, आता साधारण शिजली आहे भाजी. तर त्याच्यामध्ये आता बेसन पीठ घालायचं आहे. साधारण इथे अर्धी वाटी मी बेसन घातलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बेसन व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर मी इथे रवीने सुद्धा थोडंसं घोटणार आहे, म्हणजे पालक आणि बेसन हे दोन्ही एकजीव होणार. पालक जो चिरलेला आहे तो आपण रवीने घोटल्यानंतर बारीक होईल आणि भाजी छान एकजीव होईल. अशा पद्धतीने बनवलेली पालकाची पातळ भाजी खूपच सुंदर लागते. भाकरी, पोळी तसेच भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूपच छान लागते. तर मित्रांनो, तुम्ही ही भाजी घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा.
व्हिडिओ भरपूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात आपण नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.